श्री स्वामी समर्थ. तुम्हाला मी इथे आज ब्रेड पकोडा घरच्या घरी कसा पटकन असा मस्त बनवून दाखवणार आहे अशा पद्धतीने. हे बघा, तुम्हाला एक कट करून दाखवते, आतमध्ये पण किती स्मूथ आणि छान होतो. आता मी ते चाकूच्या साहाय्याने कट करून दाखवते तुम्हाला. हे बघा किती छान असा मध्येपर्यंत मौसूद आणि नरम छान होतो ब्रेड पकोडा, खूप सुंदर असा. कोणी तुमच्या मुलाच्या बर्थडेला ते असं तुम्ही घरच्या घरी बनवू शकता अशा पद्धतीनं हे ब्रेड पकोडे मी आज तुम्हाला recipe मध्ये दाखवणार आहे. चला तर मग आपण वेळ न घालवता लगेच recipe ला सुरुवात करूया. तर ब्रेड पकोडा बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण एक बॅटर बनवून घेऊया. त्याच्यासाठी इथे एक मी भांडं घेतलेलं आहे बघा, त्याच्यामध्ये बेसन टाकायचे दोन वाटी. एका चाळणीने चाळून घेऊया हे पीठ. दोन वाटी बेसन पीठ घ्यायचे आपल्याला. जेवढे तुम्हाला पकोडे बनवायचे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आता इथे दोन वाट्या मी बेसन पीठ घेतले, हे चाळून घेते इथे मी. तुमचं बारीक छान असेल ना तर चाळायची अजिबात गरज नाहीये. तुम्ही याच्यामध्ये बॉम्बे बेसन पण वापरू शकता. हे माझं रेग्युलरचं बेसन पीठ आहे. त्या बेसनमध्ये आपल्याला एक चमचा ओवा टाकायचा आहे, हाताने असं चोळून टाकायचा. हे एक चमचा ओवा टाकलेला आहे. आता चवीनुसार मीठ टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया. अर्धा चमचा हळद पावडर, छोटा चमचा आहे हा. आणि एक चिमूटभर आपल्याला लाल तिखट, एकदम चिमूटभर थोडंसं बस. त्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे आणि याचं एक बॅटर बनवून घ्यायचं आहे. पिठल्याच्या काडीने किंवा कशाने पण असं मिक्स करून घेऊ शकता. एकदम पाणी टाकू नका, गुठळ्या होतील. थोडं थोडं करून असं पाणी टाकून घ्यायचं. आता मिक्स केलेलं आहे मीठ आणि हे घ्या, थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आधी थोडंसं फेटून घेऊया. एकदम घट्ट आणि एकदम पातळही करायचं नाही आपल्याला, मीडियम साईज करायचं. हे बघा, अजिबात गुठळी झालेली नाही आहे.
साधारण इथं पाऊण ग्लास पाणी बसलेलं आहे. मी अशा पद्धतीने हे बॅटर केलेलं आहे बघा. जास्त पातळी नाही, जास्त घट्टही नाही. जरा तुमच्या चमच्याने दाखवते मी तुम्हाला बघा. हे बघा, अशा पद्धतीने बॅटर करायचं हे असं. आता एकदम एका साईडनं असं फेटून घ्यायचं थोडंसं हे बेसन, आणि लागलं तर आणखीन थोडंसं बनवायचं नंतर आपल्याला जर आणखीन ब्रेड पकोडे जास्त बनवायचे असेल ना, असं बनवून घ्यायचं. आता हे आपलं कोटिंग करण्यासाठी हे बॅटर तयार आहे. ते झाकून ठेवूया आणि बाकीची तयारी करूया. इथं साधारण मी अर्धा किलो बटाटे उकडून साल काढून घेतलेले आहे आणि हाताने असं बारीक केलेलं आहे. आणखीन बारीक करायचं. हे एक बटाटा ठेवला आहे तुम्हाला दाखवण्याकरिता. आता या हाताने हे बघा अशा पद्धतीने करायचं. किसणीने किसून घ्यायचा नाही बटाटा. ब्रेड पकोडे करण्याकरिता हे हातानेच असं बारीक करून घ्यायचं बघा. जसं आपण भाजीला उकडताना त्याच पद्धतीने बटाटे उकडून घ्यायचे. इथे मी अर्धा किलो बटाट्याचे करणार आहे. हाताने तसं मॅश करून घेतलेला आहे मी बटाटे उकडलेले. आता ह्याच्यावरती आपल्याला काही मसाले टाकायचे. मी फोडणी टाकताना भाजीला आपण त्याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहे. चला आपण आता ह्याला फोडणी देऊन घेऊया भाजीला. इथे एक मी कढई घेतली, त्याच्यामध्ये आपण एक पळी तेल टाकून घेऊया. तेल छान गरम होऊ देऊया. तेल गरम झालेलं आहे. एक चमचा जिरे टाकून घेऊया. थोडासा गॅस कमी करून घ्यायचा. अद्रक लसूण कुटलेला ते टाकून घ्यायचं. आणि सोप आणि इथं मी जिरे वाटून घेतले अर्धा चमचा, ते टाकून घ्यायचं. आणि हे आलूचं बॅटर टाकून घेऊया. अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी मी खलबत्त्यामध्ये वाटून घेतली होती, ती टाकली तेलामध्ये. आणि अद्रक लसूण कुटलेला आणि एक चमचा जिरे टाकले. आता हे थोडं मिक्स करून घेऊया याच्यामध्ये आणि परत आपल्याला मसाले ॲड करायचे मध्ये. थोडंसं चमच्याने असं बारीक करून घ्यायचं व्यवस्थित असं. आता मसाले ॲड करूया यामध्ये. चवीप्रमाणे लाल तिखट, हळद पावडर एक चमचा, चवीनुसार मीठ, थोडंसं जिरे पावडर एक चमचा जिरे पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा कसुरी मेथी हाताने चोळून टाका. इथं मी थोडेसे अर्धी वाटी मटर उकडून घेतलेले आहेत गरम पाण्यामध्ये, ते टाकून घ्यायचे, नाहीतर तुम्ही तेलामध्ये टाकू शकता. ह्या चमच्याने दोन चमचे धने पावडर टाकूया. आताच मी फ्रेश धने मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहेत. दोन अडीच चमचे, थोडं धने पावडर जास्त टाकायचे. आपण आधी पण कुटलेले धने टाकलेत. असं मिक्स करून घेऊया. गॅस कमी करायचा. चमच्याने असं फेटून म्हणजे छान एकत्रित मसाले लागतात. आता ही आपली भाजी तयार आहे पकोड्याची. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. आता ही बारीक चिरलेली कोथिंबीर इथे छोटे दोन चमचे किंवा एक पोहे खायचा चमचा असेल तेवढा आमचूर पावडर टाकायचं. इथे छोटा चमचा त्याच्याने एक दीड चमचा टाकत आहे. छान खट्टी मिठी भाजी होते. थोडं मिक्स करून घ्यायचे. गरमच आहे भाजी, व्यवस्थित लागतं त्या सगळ्या भाजीला. आमचूर पावडर टाकलं ना छान असे टेस्ट येते वेगळीच. आणि गॅस बंद करून घेऊया. जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालतं. मिक्स करून घेतले मी आमचूर पावडर टाकून. ही भाजी तयार आहे आपली. आता माझ्याकडे ऑलरेडी पुदिन्याची चटणी आहे. मग आता आपल्याला फक्त पकोडे पकोडे बनवायचे. सगळं बॅटर वगैरे तयार आहे, मधली भाजी पण तयार आहे. आता आपण याच्यामध्ये तेल टाकूया, म्हणजे तिकडे आपले पकोडे तयार होईपर्यंत तिकडं छान तेल गरम होतं. मग आपण तळून घ्यायचे. तेल टाकून घेऊया. भरपूर असं तेल टाकायचं, पूर्ण पकोडे बुडले पाहिजे मध्ये. आता इथे गॅस कमी करायचा, म्हणजे छान तेल तापतं. आपण तिकडे पकोडे तयार करून घेऊया. मिडियम टू लो गॅस ठेवायचा. इथे माझ्याकडे सँडविच ब्रेड आहेत, ते काढून घेऊया आधी. इथे माझ्याकडे छोटे ब्रेड आहेत, म्हणजे छोटे पकोडे होते त्याचे थोडेसे. तुमच्याकडे जे असतील ना ते घेऊ शकता. आता मी ते चार स्लाइस घेतलेत ब्रेडच्या. त्याच्यावरती आपल्याला दोन ब्रेडवर आपल्याला ही आपल्याला पुदिना चटणी लावून घ्यायची. तुमच्याकडे रेड असेल तर रेड लावू शकता. आता ही पुदिना चटणी लावून घेऊया. त्या दोन स्लाइसला आपण ही चटणी लावून घेऊया. तुम्हाला याचा दोन स्लाइसला तुम्हाला रेड लावायचे असेल ना तुमच्याकडे रेड पण लावू शकता. त्या चटणी ग्रीन चटणी आपली पुदिना चटणी टाकून चमच्याने असं पसरवून घेऊया दोन ब्रेडवर. आता भाजी पण छान थंड झालेली आहे आपली. आता त्याच्यावरती आपण भाजी लावून घेऊया.
ज्यावरती आपण पुदिना चटणी लावली ना त्याच्यावरती आपण भाजी टाकून घेऊया. दोन ब्रेडवर तसंच ठेवायचे आणि दोन ब्रेडवर ही भाजी लावून घ्यायची. आता हे दुसरा ब्रेड आपल्याला याच्यावरती असा लावून घ्यायचा आणि थोडंसं हाताने दाबून घ्यायचं. तुम्हाला असंच तळायचं असेल तर असं तळू शकता. आता मी याचे दोन भाग करणार आहे. हे बघा अशा पद्धतीने केलेलं आहे. आता हे आपल्याला बेसनच्या बॅटरमध्ये टाकून आपल्याला तळून घ्यायचं आहे. तुम्ही तसं पण तळू शकता. मी असे दोन भाग केलेले त्याचे. आता हे बाजूला ठेवू द्या. मी दुसरे तुम्हाला नंतर बनवणार आहे, तुम्हाला बनवून दाखवले आहेत. आता हे बेसनचं बॅटर आहे, याच्यामध्ये बुडून आपल्याला तळायचं आहे. आता आता तेल गरम झाले का पाहून घेऊया. तेल छान गरम झालेलं आहे. गॅस मिडियम टू लो ठेवायचा. आता एक ब्रेडचा पकोड्याचा स्लाइस घ्यायचा आणि हे बेसनच्या त्याच्यामध्ये असं बुडवायचं चौ सगळीकडून आणि मग आपल्याला तेलामध्ये अलगद असं सोडायचं आहे. हे बघा आता तेलामध्ये सोडून घेऊया. अजिबात भाजी बाहेर निघत नाही. आता हे छान तळून घेऊया क्रिस्पी होईपर्यंत. वरून खालचा भाग थोडासा तळला की आपण असं पलटून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीनं छान असं तळून घेऊया. आता
काय करायले?
ब्रेड पकोडे तुम्ही सॉस भरा किंवा पुदिना चटणी भरा पण खाऊ शकता. आता हे पूर्ण लाल छान होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे, म्हणजे मधली भाजी छान तळल्या जाते. आणि गॅस एकदम फुल्ल नाही ठेवू, मिडियम टू लो गॅसवर तळून घ्यायचं आहे. खूप छान असं घरगुती पकोडे मस्त होतात घरच्या घरी. हा ब्रेड पकोडा छान तळला गेला आपला. आता हे काढून घेऊया. एका टिश्यू पेपरवर हे काढून घ्यायचं आणि अशाच पद्धतीने मी बाकीचे तळून घेणार आहे. खूप मस्त लागतं. अशा पद्धतीने तुम्ही घरीच घरच्या घरी बनवून मुलांना खाऊ खाऊ घालू शकता. पूर्ण तेल जाईपर्यंत आपण असंच पकडायचं आणि टिश्यू पेपरवर टाकायचं. आता दुसरे पण मी अशा पद्धतीने तळून घेणार आहे. गॅस थोडा टाकताना कमी करायचं, नाहीतर अंगावरती तेल उडले जातं. असंच आता हे पण तयार केलेला पकोडा ह्या बॅटरमध्ये बेसनच्या बुडवायचं आणि ह्या तेलात सोडायचं. हे बघा अशा पद्धतीनं हळूच, आणि जे आधी तळलं होतं ना त्याच पद्धतीने मी हे तळून घेणार आहे. आता इथे आपले ब्रेड पकोडे तयार आहेत. अशा पद्धतीने मी सगळे ब्रेड पकोडे बनवून घेणार आहे. खूप छान असे लाग.